सकाळ सकाळ शुभ सकाळ. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा यूट्यूबर विक्रांत. आज आहे नवरात्रोत्सवामधली देवीची सहावी माळ. आज आहे देवीचा कलर लाल. लाल कलर हा धैर्य आणि शक्ती दर्शवतो. तर आपण आहे आता माळावरची देवी या ठिकाणी श्री तुळजाभवानी माता बघत आहात तुम्ही पाठीमागं. आणि आज सकाळच्या साडेपाच वाजलेले आहेत. गर्दी पण बघू शकता किती गर्दी आहे. सर्व मंगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. आई तुळजाभवानी माता की जय. तर आज देवीची पूजा कात्यायनी स्वरूपात केली जाणार आहे आणि ह्याचं मी सगळं महत्व तुम्हाला व्ही पी व्लॉग्स बारामती या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर सगळ्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर चला मित्रांनो, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा यूट्यूबर विक्रांत. नवरात्रीची सहावी माळ देवी कात्यायनी दूर करेल भय आणि जाणून घेऊया देवीची पूजा विधी कसा आहे. शारदीय नवरात्रीच्या सहाव्या माळेला देवी कात्यायनीची पूजा केली जाते. देवी कात्यायनी ऋषी कात्यायनी यांची पुत्री आहे, यामुळे तिचे नाव देवी कात्यायनी असे आहे. या देवीला चार भुजा असून तिचे वाहन सिंह आहे. याशिवाय देवीचे स्वरूप अतिशय सौम्य आहे. देवी कात्यायनीच्या पूजेने आयुष्यातील सर्व दुःख दूर होतात. एवढेच नव्हे, पूजा केल्याने रोग, शोक आणि भय दूर होते. देवी कात्यायनीची पूजा शुभ मुहूर्त आयुष्यातील इच्छा पूर्ण करेल देवी तुमची. जर कोणाचं लग्न होत नसल्यास देवी कात्यायनीची पूजा केली तर असं सांगितलं जाते, मनासारखा जोडीदार हा मिळतो. देवीची प्रार्थना केली जाते, वैवाहिक आयुष्य आनंदित राहते, प्रार्थना केली जाते. ज्योतिषानुसार देवी कात्यायनीची पूजा करताना काही नियम पण लक्षात ठेवावेत. आता देवी कात्यायनीची कथा आपण थोडक्यात बघा, पौराणिक कथेनुसार एका वनात कत नावाचे एक महर्षी होते. त्यांचा एक पुत्र होता, त्याचे नाव कात्य ठेवण्यात आले. त्यानंतर कात्य गोत्रात महर्षी कात्यायन यांनी जन्म घेतला. यांना एकही मूलबाळ नव्हते. देवी भगवतीला पुत्रीच्या रूपात मिळण्याची महर्षींनी कात्यायन यांची याची इच्छा होती. यामुळे महर्षींनी पारंब्याची कठोर तपस्या केली. महर्षी कात्यायन यांच्या तपस्येमुळे देवी प्रसन्न होते. त्यांना पुत्रीचं वरदान दिलं. काही काळानंतर राक्षस महिषासुराचा अत्याचार अधिक वाढला गेला. त्यावेळी त्रिवेदांच्या तेजामधून एक कन्येने जन्म घेतला आणि महिषासुराचा वध केला. कात्य गोत्रात जन्म घेतल्याने देवीचं नाव कात्यायनी पेडलं पडलं गेलं. तर मित्रांनो, आज देवीची कात्यायनी पूजा केली जाते. ही सर्व कथा तुम्ही व्हीपी व्लॉग्स बारामती चॅनलच्या माध्यमातून तुम्ही ऐकली. जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि आज तुम्ही बघत आहात हा व्हिडिओ माळावरची देवी बारामतीमधील जे ठाण असलेलं श्री तुळजाभवानी माता ही देवी आहे. सगळ्यांना देवीचं दर्शन घ्या. श्री तुळजाभवानी माता सगळ्यांचं आयुष्यामधलं संकट दूर करेल. देवीच्या चरणी एवढीच आपण प्रार्थना करू की हे देवी, आमचं सुख तुला घे आणि तुझं दुःख आम्हाला दे. चला चला मित्रांनो, धन्यवाद. कशी वाटली कथा नक्की कमेंटमध्ये करून सांगा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये असंच भेटूया. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. सर्व मंगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्व मंगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. श्री तुळजाभवानी माता की जय. आई महालक्ष्मी माता की जय. आई दुर्गा माता की जय. सप्तशृंगी देवी माता की जय.
शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आई तुळजा भवानी माता की, आई तुळजा भवानी माता की.
शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
सर्व मंगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्व मंगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्व मंगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. श्री तुळजा भवानी माता की जय. चला मित्रांनो, नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूया. उद्या देवीची सातवी माळ आहे. चला, धन्यवाद.